Walmik कराडला 7 दिवसांच्या सीआयडी कोठडीनंतर आता लगेचच न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. त्यामुळे दमानिया यांनी सवाल उपस्थित केलेले आहेत. नेमकं दमानिया काय म्हणतायत आणि दमानियांच्या आरोपावर धनंजय मुंडेंनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहुयात यावरचा हा Special Report.
कराडला वाचवण्यामागे पोलिसांचा हात. कराडची पोलीस कोठडी संपली कशी? दमानियांचा सवाल, राजकीय बवाल. सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी संशयित असलेल्या वाल्मिक कराडची सीआयडी कोठडी संपल्यानं त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मात्र कराडच्या न्यायालयीन कोठडीवर अंजली दमानिया यांनी सवाल उपस्थित केले, तर आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केला आहे.
वाल्मिक कराड यांना सुद्धा न्यायालयीन कोठडी देण्यात आली. खरं तर ही इतक्या पटकन पोलीस कोठडी त्यांची संपली कशी असा प्रश्न पडतो की विष्णू चाटे मागतात लातूर जेल आणि त्यांना चॉईस ऑफ जेल दिलं जातं, तर हे होऊ नये त्यांना आणि चौकशी पुढचं hearing as well as trial हे मुंबईकडे ट्रान्सफर करण्यात यावं आणि ही जेवढी मंडळी आहे ज्यांना आता न्यायालयीन कोठडी दिली गेली आहे त्यांना आर्थर रोडमध्ये ठेवा.
काल काही अधिकारी मला सहज भेटले, सहज CIDचे, आणि ज्यावेळेस असं चर्चा झाली त्यावेळेस असं दिसतंय की तपास योग्य दिशेने होत नाही, आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न होतोय. अजूनही एक आरोपी फरार आहे.
तर कराडला VIP treatment देण्यात येत असल्याच्या दमानियांच्या प्रश्नावर मंत्री धनंजय मुंडेंनी प्रतिक्रिया द्यायला नकार दिला.
संतोष देशमुख यांचे जे हत्यारे आहेत त्यांना वेगळी ट्रीटमेंट दिली जाते.
हे बघा, या बाबतीत मी काहीही उत्तर देणार नाही आणि कृपा करून मला याबाबतचे प्रश्न विचारू नका.
वाल्मिक कराडचं नाही तर विष्णू चाटेलाही तुरुंगात स्पेशल ट्रीटमेंट देत असल्याचा आरोप दमानियांनी केलाय. विष्णू चाटेच्या चॉईसनुसार त्याला लातूर जेल देण्यात आल्याचा आरोप दमानियांनी केलाय. तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्वच आरोपींना मुंबईतील आर्थर रोड जेलमध्ये टाकण्याची मागणी दमानियांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्लांकडे केली आहे. त्यामुळे रश्मी शुक्ला दमानियांची मागणी मान्य करून आरोपींची कोंडी करणार का याकडे आता लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.